शेवाईच्या जीवाला लावून या गोर,
हली.
सांगा सोमाजा कुठे गेला दूर.
शाबाश.
वर्णा नदीच्या काठाला माझ्या कोथळी गावाला देव मंगराशी बसला गादीला सत्वर.
शाबाश. हली.
कुठला मायेचा आज आधार, सांगा सोमाजा कुठे गेला दूर. मला आली दोन पोटाला एक कन्या जशी जन्माला, भाग्यवान झाली घरामध्ये थोर.
हली.
तुटेला मायेचा आधार,
शाबाश. शाबाश.
सांगा सोमाजा कुठे गेला दूर.
शाबाश. हली.
एकोणीसशे चव्वेचाळीस सालाला कोथळी गावाचा झेंडा लावला मुंबईच्या तख्त्यावर.
शाबाश. हली.
तुटेला मायेचा आधार, सांगा सोमा मामा कुठे गेला दूर. देवा मुक्तीदाता मादांची दाता भंडारा चोपतो कपाळाला, थोप मारडी बाड्या तुझ्या डोलाला. आणि सुंबरान मांडल मैदानाच्या जाग्याला देवाला घेऊन जातो माझ्या मार्गाला. राखी बाळाची गोरा राखी बाळाची दिला नायाची दालाव संगतीला घेऊन पिपाळीच्या सावलीला घेऊन त्या गेल्यात देव माझा मंगरायाव पिपाळाच्या सावलीला.
होय, करणे मलकाची किंवा पिपाळाच्या सावलीला वा, बसला देवा होता किंवा नेत्राला पाहून वा. आमच्या बरगावाड्याला वा, बारा वर्षे रानात वा, वेतळाने कांबळा वा. गाईला देवा बाळाने मनाचा विचार वर का केला, बिलांची देवा संगतीला घेतला.
बस.
तसं देवानी गोलबारे का जायाला पिपळाच्या सर्व देवा मलकाची लागला होता विश्रांती बारे का तागी आला.
हा. आणि मलकाशीला आता विश्रांती घ्यायला म्हणून त्याच्या पुढच्या बाजूला काय झालं या मैदानाच्या ठिकाणाला सांग. त्याच्या पुढच्या बाजूला
बिलांची देवा नेत्र लागला होता बघायला, त्याच्या लागला होता बरे का सांगायला.
हा.
बारा वर्षाला देवा किरी नगरला आमच्या घर बरे का वाड्याला वेत कामला भंडार वाटावा चूर्ण बरे का तानाला असे.
हा.
एवढं देवा बोलताना मलकार देवा बोल ऐकून घेतला, तसा लागला होता बरे का सांगायला. अरे बाबा म्हणला, आमचं देवा दोन वाटण्या झाल्या, माझ्या बंधवाना माझ्या जरा वाटणी बरे का केला या, तुझ्या वर का बांधवाना अण्णा होतो ना वाटणी बर का धरला या, आमच्या वाटल्या देवा वेत कांबळा भंडार वाटवा मात्र ताला या.
हा. एवढ्याचा वेळ वेळ
लावे रे लावे एवढ्याच टाइमाला टाइमाला वे मलकारजीचं बोलत बोलत वे, मलकारजीचं सांगत सांगत वे. एवढ्याच बोलताना बोलताना वे, एवढ्याच सांगताना सांगताना वे. देवा माझ्या मलकारी मलकारी वे, दैव लागला बोलायला बोलायला वे. पोरं मला म्हणो या नांगोत वे, बापाने दिला या दिला या वे.
घेऊन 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 आलो या आलो या. बोल बरे काय ऐकायला मलकाजी लागला होता बर का सांगायला. अरे बाबा म्हणला तो मला म्हणू नको देवा, लागला होता बर का आता बोलायला.
हा आणि बोलायला म्हाळू त्याच्या पुढच्या बाजूला काय झालं सत्ती युगाला.
आमच्या बापान देवा बर काय मी ते देवा घेऊन बर का आलो या, एवढं लागला होता बर का सांगायला. लहान तानी बळ देवा लागली होती बोल बर का आता ऐकायला.
आणि लहानपणी बाळा ऐकली बोल त्या टायमाला काय झालं त्याच्या पुढच्या बाजूला
अरे बाबा तुमचं काय वाले मला बर का सांगता का, लहान ताण बळ देवा लागली होती बोलायला. तसं बिलांची काय लागला होता बर का सांगायला,
बोलायला लागेल.
सांगायला लागेला. तुम्ही तरी अज्ञान अज्ञानाच्या बाईचा, तुम्हाला त्या कळणार कळणार नाही. एवढंच बोलताने एवढंच सांगताने. तसं देवा मनाचा विचार केला, लहान ताण्या बाळांनी लागले होते बर का सांगायला. अरे बाबा तुम्ही अज्ञान सज्ञान आहेसा, याची देवा तुम्हाला गोष्ट कुठली नाही बरं का आता कळणार.
ऐका आणि कळणार नाही तुम्हाला त्या पहिल्या सती युगाला देव भोळ्या राजाला.
तसं देवा बालक पराई तसं बालांच्या मनात देवा गोष्ट बर का आली. आज देवा वश्य बसव्याचं लग्न बर काय बेंद्राचं असं नाही, बैल पाहिजे बर का आता धुयाला.
आणि पाहिजे धुयाला म्हणल्यानंतर त्या टायमाला
तसं देवा बेंद्राच्या म्हणला गोष्ट पटली. बापाने देवा सांगितला बेंद्राच्या देवा बैल कोण धुयाले करीचा कोण मान तोडायला त्याला देवा पाठीचे बर का आता मिळाला.
बस
असं म्हणून देवा बिलान सीताना जागा बर का सोडायला निघून लागला होता बर का आता जायला.
सांगितल्यानंतर
तसं बिलांची देवा निघून गेला अर्कीर नगराला. तसं देवा बेंद्राचा बैल धुतला, बेंद्राचा मान मिळवला, सातगावची पाटील की बर का मिळवायला.
गेला आणि सातगावची पाट गेली मला पहिल्या सती युगाला त्या देव भोळ्या राजाला लागेला सांगावयाला लागेला
आणि बोला गयाला लागेला सांगा गयाला लागेला, बियाना माझ्या चितव बियाना माझ्या चितव, सातका गावचा पाटील सातका गावचा पाटील, होय, पाटीलाच्या झाला या, पाटीलाच्या झाला या. होय, तपसी माझ्या गावाला पिंपळाच्या सावलीला. होय, गावकऱ्या लोकाला तांबड्याचे न्याय. होय, न्याय देवा समजले, न्याय देवा समजले. इकडे देवा बिलांची त्यांना सात गावची पाटील की मिळा देवा तसा लागला होता बर का नांदाला लाला होता आनंदात बर का तरायाला.
आणि आनंद लालता राहायला त्याच्या पुढच्या बाजूला काय झालं म्हणून शाहीर त्या टाइमाला.
इकडे देवा तपशी बर का गावाला देवा बर.